पोलीस दलात गेल्या तीस वर्षांपासून सेवा बजावत असलेले मुख्तार खान उमर खान पठाण यांना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावरून श्रेणी पोलीस उपनिरीक्षक या पदावर पदोन्नती देण्यात आली आहे. गेल्या काही वर्षांपासून मुख्तार खान पठाण यांनी सातपूर सिडको परिसरात वाहतूक नियंत्रण शाखेत एकनिष्ठपणाने कर्तव्य बजावले आहे. त्यांच्या सोज्वळ व साधेपणामुळे पोलीस दलात व सामान्य जनमानसात चांगला जनसंपर्क निर्माण झाला आहे. त्यांना मिळालेल्या पदोन्नतीबाबत छत्रपती शिवाजी विद्यालय सातपूर कॉलनी विद्यार्थी वाहतूक सेना सातपूर विभागाच्या पदाधिकारी व सदस्यांनी पठाण यांची पपाया नर्सरी येथील पोलीस चौकीत भेट घेऊन पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी सातपूर विभागाचे उपाध्यक्ष प्रकाश बागुल, छत्रपती शाळा विद्यार्थी वाहतूक सेनेचे अध्यक्ष मधुकर कासव यांनी आपले मनोगत व्यक्त करत मुख्तार पठाण यांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी विद्यार्थी वाहतूक सेनेचे मधुकर पाटील, दिनेश चव्हाण, भाऊसाहेब अहिरे, भाऊसाहेब पाटील, गोपाळ निकुंभ, ज्ञानेश्वर शेळके, भगवान पगारे, सुरेश पाटील, सुनील रकिबे, प्रणव केसरकर, भाईदास माळी, मधुकर चौधरी, खैरनार, बाळू देवडे, शरीफ पठाण तसेच वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी परदेशी उपस्थित होते.
पपाया नर्सरी सातपूर पोलीस चौकीमध्ये अ, शेख पठाण म्हणून यांची पदोन्नती झाली, नियुक्ती झाली. त्याबद्दल श्री छत्रपती शिवाजी विद्यालय सातपूर कॉलनी विद्यार्थी वाहतूक संघटना यांच्याकडून शेख साहेबांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो ही आमच्या विद्यार्थी वाहतूक संघटनेकडनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आज आपल्या अ, पपाया नर्सरी या पोलीस चौकीचे अ, कर्तव्यदक्ष अ, अधिकारी पठाण साहेब यांची पदोन्नती झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने छत्रपती शिवाजी विद्यालयातील वाहन चालक मालक हे आज त्यांचा सत्कार आम्ही या ठिकाणी करत आहोत. खरं तर आपण बघितलं तर बऱ्याच वर्षापासून त्यांनी ट्रॉफिक मध्ये काम केलेले आहे आणि त्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर पठाण साहेबांचा स्वभाव सोजवळ आणि मंजूळ आहे. त्यांनी पैसा न कमवता फक्त माणसं कमवलेली आहेत आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही सर्व सर्वांच्या वतीने त्यांचा सत्कार केलेला आहे आणि पुढील त्यांच्या अ, कार्यासाठी शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.